इतका पैसा खर्चायला किंवा इतका वेळ देऊन आपण चार तास चार वाजता आलेली माणसं सात वाजता गेले.
आधी कपाळावर घेतलंय कपाळावर.
पहिल्या सबस्क्रायबर्स पासून ते आता एक मिलियन सबस्क्रायबर पर्यंत ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत सपोर्ट केलाय, thank you so much.
Me evergreen आहे.
हा, एवढ्या एवढ्या सगळ्यात मम्मी एव्हरग्रीन.
काय करायचंय? काय काम करायचं आहे?
Thank you thank you. Ganesh हा पहिला घास कुणाचा? गणेश. तर गाईज तयारी जोरात चालू आहे आमची. अतुलची करामत बघा, दुपारचं गाईज काय ऑर्डर केलं बघा, बिर्याणी ऑर्डर केल्या ते बघा अतुलनं काय. तर आता आम्ही टेस्ट करून बघतो कशी झाल्या का आपले कसे आल्या हॉटेलचे, आपले सांगलीमधलेच आहे हे. तर ऑर्डर केली ती एक दहा पंधरा वीस मिनिटं झाली काय, दहा मिनिटात ऑर्डर आले हे. सो रस्सा हे पांढरा रस्सा काय दही वगैरे काय असते ना ते आहे. तर आता आम्ही टेस्ट करून बघतो कसे आहे. तर गाईज अनन्याला जरा टेस्टला दिले, आता आम्ही दोघं खातो बाकीचं, मी आणि अतुल. खाऊन बघ टेस्ट कशी आहे, चांगले आहे का? एक घास खाऊन बघ पहिला. आणि मम्मीला पण देणार आहे पीस पीस. मम्मी हसायला लागल्या म्हणजे मग मम्मी भारी आहे काय मग. सो गाईज तर बघा वन आणि हे एम वन मिलियनचं. तर गाईज तयारी जोरात चालू आहे आमची आणि इकडे इकडेच करणार आहे, इकडे साईडला करणार होतो आम्ही जे डेकोरेशन करणार होतो ते आता इकडे करणार आहे, कारण की हे ड्रॉवर ओपन नाही होणार म्हटलं त्यांनी, कारण की बाराचा पूर्ण आहे, बारा बाय बारा भिंतीला टच होणार, त्यापेक्षा मग इकडे घेतले आम्ही. सो आता इथलं सगळं सामान हलवतो. तर डेकोरेशनची ही साईड घेतली आम्ही. आता इथं सगळेच बसले दोघं जेवायला, एनर्जी आणा आल्यात काय तर आहे म्हणून ना.
तुला काय करायचं तुला? हा, काय करायचं? काय काम करायचं आहे?
ना पूछ. हे बघा वन आणि एम ते लाइटिंग लावायचं सुरू आहे. हे तो ऑलरेडी मागचे फ्रेम लावल्या, अजून ते फिट करायचे आहे तोपर्यंत लावल्या. सो गाईज तर असं दिसणार आहे, अजून व्हायला लागले, त्यानंतर पूर्ण रेडी झाल्या दाखवतो तुम्हाला. फायनली सगळं डेकोरेशन झाले आणि हे ह्यांच्या थ्रू डेकोरेशन झाले. So thank you so much एवढं भारी केल्याबद्दल decoration. Thank you thank you. O one million complete. So guys thank you so much, तुमच्यामुळं आपलं वन मिलियन कंप्लीट झालेलं आहे. असंच तुमचं प्रेम राहू द्या, असंच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि असंच तुम्हाला असंच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि असंच तुम्हाला
आणि अशी छान छान आणि अशी छान छान कॉमेडी मिळणार आहे बघायला.
हसवत राहणार आहे.
हा, राहणार.
आम्ही पण तुम्हाला असं हसवत राहणार. सगळ्याच चॅनलला लवकरात लवकर वन मिलियनला पोहोचू. आता बास एक तर झालेच.
आता लवकरच येणार आहे अजय बंगालेचा चॅनल.
हा.
So guys पूर्णपणे तयारी झालेली आहे, केक पण आलेला आहे आणि कसं वाटतंय नक्की सांगा आणि कसं वाटतंय नक्की सांगा. बघा फोटोशूट तर चालू आहे, अजून केक कटिंग केलं नाही, केक आणलाय आम्ही आता जस्ट. आणि ते डेकोरेशन कसं झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. आज गण्या पण आलाय फायनल, खूप दिवसानंतर काम सुरू होतं त्यामुळे आला नाही है ना, काम आहे त्यामुळे वेळ मिळाला नाही. सो आज म्हणलं कुठल्याही परिस्थितीत या, मग गण्या आलाय. गाईज फायनली केक आलेला आहे वन मिलियन. हो हो फायनली आता केक कटिंग होणार आहे. सो सगळेजण कंटिन्यू बघत राहा. गाईज केक कटिंग झालेला आहे finally. Thank you so much. चला आता आम्ही जेवणाचा ब्रेक होणार आहे, कारण की वाजल्यात किती, अकरा वाजल्यात आणि आज जरा लेट लेट लेटच होत गेले. सो आता आम्ही सगळेजण जेवतो आणि शूट कंटिन्यू होणार आहे, कंटिन्यू बघत राहा. जेवणामध्ये स्पेशल काय आहे ते तुम्हाला दाखवतो आहे ना, चला.
आणि बघा कसं करतोय, आगाऊपणा करतोय, इकडं पळ तिकडं पळ, ह्याला ओढ त्याला ओढ करतोय.
हा बघा ऐकायला आलाय.
आणि आता केक खाल्लाय, फुल झालाय आणि आता आम्हाला जीव देणार बघा.
हा <laughs> कसं ऐकतोय. आता मम्मी इथं सगळ्यांना वाढायला, गण्या पण बसलाय इकडे बघा. यू अनन्या तिकडे पप्पा वर बसल्या, तिकडे दीदी आहे. आणि आता आम्ही सगळेजण बिर्याणी खाणार आहे मस्तपैकी यमी यमी बिर्याणी. आता आम्ही बसले जेवायला, की अकरा वाजल्यात आणि शूट तर बाकी आहे अजून, केक कटिंग झाला. आता मस्तपैकी बिर्याणी खाणार सगळेजण मिळून. चला या तुम्ही पण जेवायला. झालं आठ वाजले सगळं डेकोरेशन करायला आहे की नाही. तिथून पुढं मग आम्ही रेडी झालो आणि मग आमच्या गोष्टी
डेकोरेशन वालेच पाच वाजता आले.
पाच वाजता आले, जर प्रॉब्लेम झाला थोडा. सो मेन म्हणजे प्रॉब्लेम झाला थोडा, ते उशीरचं काही विषय नाही, पण डेकोरेशन एवढं भारी केले ना, खतरनाक म्हणजे खतरनाक, आम्हाला लय आवडले.
एक नंबर.
आम्ही अपेक्षा क म्हणजे आम्हाला कसं वाटत होतं की कसं होईल कसं होईल आहे, त्याच्यापेक्षा भारी झाले.
एक्सपेक्ट केलं नव्हतं एवढं भारी केलं.
सो चला आता आम्ही तर खुश आहे. आता इथं शूट होणार आहे, फोटोशूट होणार आहे, कंटिन्यू चालू आहे. इथं जेवायचं वाढणं सुरू आहे. सिया जेवायला बघा, सिया पण डान्स चांगला केला, सियानं पण आज डान्स
मध्ये ताट दे
सगळ्यांनीच चांगला केलाय डान्स.
सगळ्या डान्स केलाय आणि व्हिडिओ पण येणार आहे तुमच्याबरोबर. पलंग आम्ही आत ठेवला तो बेड छोटा, कारण की इथं करायचं होतं त्यामुळं. तर बघा कसं वाटतंय माग गणेश हा, हा पहिला घास कुणाचा? गणेश दादाचा. तिकडे पप्पा बसले जेवायला, इकडं अनन्या. बिर्याणी मस्त आहे. सो बिर्याणी तर आज चांगली आहे. तर आत्ता वाजलं अकरा आणि आमचं जेवण झालं. सो गण्या आता जायचं आहे घरी, गण्याला उगाच नंतर लेट होईल लय, त्यामुळं आमचा अजून शूट कंटिन्यू होणार आहे. मग गण्याला म्हटलं, गण्या चालतो म्हटलं, बरं चालते म्हटलं. गण्या आता चाललाय झोपायला, निवांत आहे ना, आता आराम करा. दिवसभर काम झालं ना तुझं, आता गण्या आराम करणार. चल गण्या मग बाय.
आणि आज आम्ही कसं दिसतोय आणि आज आमचा सगळ्यांचा गेटअप कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता मेन म्हणजे तुम्हाला अजय बंगाळे युट्यूब चॅनलला पण सपोर्ट करायचा आहे आणि वन मिलियन कंप्लीट करायचं आहे.
लवकर कंप्लीट करून.
आणि त्यानंतर लगेच शकुंतला बंगाळे, भारती बंगाळे आपले सगळ्या चॅनलला मस्तपैकी वन मिलियनला पोहोचवा आणि तुमच्यापर्यंत आम्ही एक नंबर कॉमेडी आणणार आहे आणि एकदम कॉमेडी आणि छान छान.
हा, आणि छान छान एकदम भन्नाट.
सो सियाचा पण ब्लॅक, अनन्याचा ब्लॅक, इकडं पण ब्लॅक वालीच आहे है ना,
सगळेच ब्लॅक.
हा.
पर्पल आहे आणि मम्मी सगळ्यात ग्रीन एकदम.
पर्पल आहे पण जरासा ब्लॅक मध्ये
इकडं अतुलचा ब्लॅक, माझा ब्लॅक.
माझं काय झालंय गाईज, मी एव्हरग्रीन आहे.
हा, एवढ्यात एवढ्या सगळ्यात मम्मी एव्हरग्रीन असं.
अतुल, ए अतुल, इकडे बघ की जरा. ए अतुल, तू इकडे तोंड करायचं, असं इकडे तोंड करायचं, तू इकडे तोंड करायचं असं.
हा. तर आत्ता वाजल्यात पहाटेच्या तीन आणि तीन वाजूपर्यंत आमचं शूट चालू आहे. सगळे बाहेरचे सगळे आजूबाजू सगळे झोपल्यात, पण आम्ही सगळे घरातले जागे आहेत.
हा.
का?
का
आमचा
कारण की
का का तर का तर तुमच्यापर्यंत छान छान कॉमेडी व्हिडिओ पाठवायसाठी.
दंगा मस्ती चालूच आहे.
त्यासाठी.
हा
सो आम्ही सगळे शूट वगैरे केलो कंटिन्यू आणि thank you so much one million complete केल्याबद्दल. असंच आता आपल्या सगळ्या चॅनलचं करून टाका बास.
हा
आणि सगळ्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहेत चांगले चांगले, तुम्ही नक्की बघा. आज विहान झोपून उठला एवढं आणि खेळायला लागलाय बघा आता तिकडं.
हा
विहान आणि सिया अजून जागे.
सो अजून जागे आहेत.
जागे आहेत, तीन वाजलं तरी जागे आहेत.
एक तासभर विहान झोपला असेल, परत उठून बाहेर.
हा
हे बघा डेकोरेशन उद्या निघणार आहे, त्यामुळे मग आम्ही आज म्हणलं आठला
हा
आम्ही म्हटलं हा.
सुरू केले, नाही नऊला सुरू झाले आमचं. सो तिथून ते तीन वाजले आमचं जरा टायमिंग जरा असं
नऊला सुरू झालं, लेट झालं. हा,
आणि आपण एवढा वेळ देऊन एवढा
चुकलं.
लाईट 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 अडकली, अडकली.
खर्च करून जरा डेकोरेशन केलंय तर त्याचा आपण पुरेपूर व्हिडिओमध्ये त्याचा यूज केला पाहिजे. आणि व्हिडिओज नाही झाले तर काय मतलब इतका पैसा खर्चायला किंवा इतकं वेळ देऊन आपण चार
लाईट इकडे कर.
अतुल उठ आधी कपाळावर घेतलंय कपाळावर.
तास, चार वाजता आलेली माणसं सात वाजता गेलेत, मग एवढा वेळ त्यांची पण मेहनत वेस्ट नको जायला.
हा,
बस तीन वाजू ना चार वाजू म्हटलं सगळे व्हिडिओ कंप्लीट करायचे आणि मगच झोपायचं.
आणि तुम्हाला पण छान डेकोरेशन दिसते का नाही बघा, तुम्ही कसं केलंय.
हा.
तुम भी जागे अब ये दिन अपना सा ना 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 रा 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 रा.
सेलिब्रेशनचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत व्लॉग बघितलाय त्यांना thank you so much. आणि जे आता इथून पुढचे व्लॉग बघणार आहेत त्यांच्यासाठी सांगते, खाली तुम्हाला स्क्रीनवर बेल आयकॉन दिसत असेल ती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरचे रोजचे डेली अपडेट्स येत राहतील.
आणि गाईज महत्वाचं म्हणजे
पहिल्या सबस्क्रायबर्स पासून ते आता एक मिलियन सबस्क्रायबर पर्यंत ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत सपोर्ट केलाय, thank you so much.
Thank you so much. तुमचं प्रेम चांगलंच मिळत आले, असंच मिळत राहू दे पुढं पण. ते तुमच्या कमेंट पण आम्ही वाचतोय, एकदम भारी भारी कमेंट असतात. तुमच्या कमेंट एवढ्या भारी करताय की आम्हाला पण पॉझिटिव्हिटी वाटते आणि चांगले आणि जर तुम्हाला व्हिडिओ कॉमेडी आणू असं एनर्जी येते. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye, good night, take care, काळजी घ्या, बाय.